सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ग्राहक रक्षा समितीच्या नाशिक शहर अध्यक्षा निशिगंधा सुनील कापडणीस यांचा वीर शिव छत्रपती संघटना आणि SRN films production आणि न्यूज इंडिया 24 यांच्या संयुक्त विद्यमाने नागपूर येथे विदर्भ गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आलेला आहे. 14 जून रोजी हा सोहळा संपन्न झाला. निशिगंधा सुनील कापडणीस या अनेक वर्षापासून समाजसेवे तसेच राजकीय क्षेत्रात कार्यरत आहे. त्यांनी आजवर अनेक लोकोपयोगी कार्यक्रम करत गरीब गरजू लोकांना मदतीचा हात दिलेला आहे. त्यांचे हे समाजसेवेचे कार्य पाहून वीर शिव छत्रपती संघटना, SRN films production आणि न्यूज इंडिया 24 तर्फे निशिगंधा कापडणीस यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. त्यांची मुले मोहित सुनील कापडणीस या विद्यार्थ्यानं कबड्डी आणि व्हॉलीबॉल या खेळात दैदिप्यमान कामगिरी केल्यानं त्याचाही सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आलेला आहे. याआधीही मोहित याला राष्ट्रीय साई गुणगौरव पुरस्कारानं गौरवण्यात आलेला आहे. तसेच दुसरा मुलगा विहान सुनील कापडणीस याने 40 शाळांमधून प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. त्याबद्दलही त्याला सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आलेलं आहे. या दोनही मुलांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. निशिगंधा कापडणीस यांच्याप्रमाणेच मुलगा मोहित यालाही समाजसेवा तसेच गरजू गरीब लोकांना मदत करण्याची आवड आहे. निशिगंधा कापडणीस आणि सुनील कापडणीस यांचे संस्कार या मुलांवरती असल्यानं त्यांनी हे यश संपादन केलेलं आहे. दरम्यान या कार्यक्रम सोहळ्याचे आयोजन वीर शिवछत्रपती संघटना, SRN film प्रोडक्शनच्या production manager Diksha Deshmukh, news India 24च्या editor Sheetal Nandanwar यांनी केले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर राजीव मुधोजी महाराज भोसले, दक्षिण नागपूरचे आमदार मोहन मते, नागपूर मध्यचे आमदार प्रवीण दटके, नगरसेवक किशोर कुमेरिया, समाजसेवक गिरीश पांडव, DYSP Ashok Bagul, PSI Ajay Shewale तसेच विविध क्षेत्रातील अनेक मान्यवरांची खास उपस्थिती होती. Deepak Pagare, Nashik news, Nashik.